आम्ही मागच्या पंधरा अगोदर वर्धा जिल्हा क्रीडा अधिकारी यांना निवेदन दिलं होतं का आमचे जे पोलीस भरती आर्मी भरतीचे जवळपास हजार, हजार की संकुल हो ते दीड हजार विद्यार्थी वर्धा जिल्हा क्रीडा संकुलवर प्रॅक्टिस करते सकाळी आणि संध्याकाळी एवढे विद्यार्थी धावण्याच्या नंतर प्रचंड धूळ उडते आणि त्या ग्राउंडच्या बाजूला मोठी विहीर आहे जिल्हा क्रीडा संकुलची त्याच्यानंतर तिथं मोटार आहे पाईपलाईन आहे सर्व व्यवस्था असताना ग्राउंडवर पाणीच मारल्या जात नाही मग शासनाने व्यवस्थापनाचा खर्चही दाखवते कायचा त्याच्यानंतर सकाळी ठीक आहे मुलं लाईट नव्हते म्हणून एक पोरगा नालीत पडला त्याचा फोटो दाखव रे ठीक आहे नालीत पडला त्याने त्याच्या पायाने जखम झाली मुलींचे टॉयलेट बाथरूम स्वच्छ नाही राहा ठीक आहे तिथं एक महिला ठेवली आहे की उद्धटासारखी मुलांसोबत बोलते पाणी नाही मारलं तर आता ते स्पिकलरचे पाईप होते तिथं आता, आता मी ने विचारलं तर मॅडम म्हणजे स्पीलरच्या पायपाचा सेटच आहे आता दोन वर्षाचे आमचा सेट होता नसल तर प्रशासनानं घ्याव माय म्हणणं हे आहे का प्रशासनाची सोय नसल तर पराय मास्तर लिहून घ्याव आमची सोय नाही मी मोठा टाकतो पाच हॉस्पॉर्टची पाईप आणतो स्पिंगलरचे दोन स्पिनरचे शर्ट आणतो तीस तीस हजाराचे साठ हजाराचे आणि ह्याच्यामधून नसत मारणं होत तर आमचे पोरं मारण पण त्या धुईमुळे अस्तण्याचे आजार होऊन राहिले दण्याचे आजार होऊन राहिले शिकरलं तरी तर नाकातून येते धुई पोट्याच्या आता का म्हणा किती दिवस तक्रार करायची आता पालकमंत्र्याने त्या दिवशी सव्वीस जानेवारी सांगितलं मॅडम म्हणे जिल्हा क्रीडा अधिकारी करतो म्हणे ठीक आहे अजून त्याचा थांब करता नाही वयास असं खातर मातर पाणी मारते कमीत कमी एक दोन ग्राउंड बंद करून बंद ग्राउंड ओलीत करा स्प्रिंकलरच्या पाईपानं चांगलं रेलचेल दोन दोन तीन तीन तास मारून आणि मग रोज त्याच्यावर एक एक तासाचे स्प्रिंकलरचे टप्पे अर्ध्या अर्ध्या तासाचे जरी मारले तर मग रेग्युलर ग्राउंड राहते नाही उडत ना काही नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की ग्राउंड वर पाणी मारा सकाळी पाच वाजता लाईट लावा पुरं अंधारात प्रॅक्टिस करून राहिली एखादा सरक निघाला काही निघाला डसलं ठीक आहे हे पाहता हे पुरायला लागलं ठीक आहे हे कुत्र चांगलं रात्री अंधारात त्या दिवशी एका मुलीने हे पाहिजे पायाने पाच एवढी मोठी जखम झाली उद्या पोलीस भरती आली ह्या पुरानं कशी प्रॅक्टिस करायची कसे पोलीस भरती द्यायची हा किती मोठा प्रश्न आहे या आणि आम्ही निवेदनाचं निवेदन देऊन राहिलो की ते ऐकायला प्रशासन बिगर पुट प्रशासन असल्यासारखं करून राहील आमची एवढीच विनंती आहे की तिथं पाण्याचे ठीक आहे म्हणजे वर धुई नाही उरला पाहिजे त्याच्यानंतर स्वच्छ पिण्याचं पाणी भेटलं पाहिजे टाकी नाही धुत पिण्याच्या तिथं फिल्टर बंद होऊ आहे त्या पोट्याचे पोटं खराब झाले पाहिजे हागून उलट्या लागल्या पाहिजे त्याला डायरिया झाला पाहिजे अशी व्यवस्था या प्रशासनाने करून ठेवली आहे आणि त्या ग्राउंडच्या नावात पैसे खाणं सुरू आहे पण हे मात्र दुरस्त्या करून आले तयार नाही आहे सगळे फोन येते प्रशासनाकडून